आदिवासी कुलदैवत भगवान वीर एकलव्य, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर आणि महाराष्ट्राचे जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज आणि तमाम क्रांतिकारकांना वंदन करून, त्याचप्रमाणे व्यासपीठावर विराजमान आदरणीय आंबेडकर साहेब आणि आदिवासींचे क्रांतीसूर्य आमचे राजकुमार दादा, या सर्वांनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली आणि माझे मत ऐकण्यासाठी या ठिकाणी 2 मिनिटं दिले. 2 मिनिटांमध्ये मी माझं भाषण समाप्त करतो. जय भीम. टेस्ट कर राहिनो मी, जितता येत का? जय भीम, जय आदिवासी, जय जोहार. जिवंत आहेत वाटतं साहेब. तर आजपर्यंत आपल्या चोपड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये खूप पुढारपण केले आणि खूप पार्ट्या आल्या. संसदमध्ये आणि विधानसभेमध्ये असे मूकबधीर लोक पाठवले की ते दलित आदिवासींसाठी एक शब्द बोलत नव्हते. परंतु जे बाबासाहेबांचे रक्त आहे त्यांनी या महाराष्ट्रामध्ये दलित आदिवासींना आणि त्यांच्यामधून जे अभ्यासू लोक आहेत त्यांना निवडून संसद आणि विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी मोर्चा सांभाळलेला आहे. तरी आता येणाऱ्या काळामध्ये बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली आणि राजकुमार दादा यांच्या नेतृत्वाखाली जे समाजामध्ये लपलेले खरे हिरे आहेत, जे गरिबांसाठी लढणारे आहेत, जे दीनदुबळं आणि दलितांचा आवाज बनून कुठेतरी लढतायत, अशा गरीब तरुणांना संधी या दोन महावीरांमुळे येते. त्याच्यामुळे मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि मी खरं सांगतो, बाळासाहेबांमुळे आम्ही या ठिकाणी बोलायला शिकलो आणि राजकुमार दादांमुळे आदिवासींमध्ये अशी क्रांती आली आहे की सकाळपासून राजकुमार दादाला बघायला हजारो आदिवासी येऊन गेले दूर दूरून. तर साहेब, तुमच्यासारखे, मला माहित नाही तुम्हाला मराठी समजते की नाही, पण लोकांना हिंदी मेरी कमजोर है साहब, किधर किधर चली जाती, इसलिए मैं आपसे अपील करना चाहता हूं कि आप महाराष्ट्र के आदिवासियों के लिए यहाँ पे हर महीने हर साल कार्यक्रम रखो, क्योंकि इधर का खाजा टंट्या आदिवासियों का अंग में का मर गया है, हिजड़ा घुस गया है.
तो इन आदिवासियों को राणा पुंजा याद दिलाओ, टंट्या खाजा याद दिलाओ, इनको वो अपने पूर्वज जो है उनका खून याद दिलाओ. यही आपसे अपील करता हूँ. और मुझे 2 मिनट दिए हैं, वो समाप्त हो गए हैं, इसलिए मैं यहाँ पे रुकता हूँ. धन्यवाद. जय आदिवासी.